नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या एक जण चप्पल घालत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेले आहे मी बोललो हे खरं आहे की हे जे आहे, आहे आका विरुद्ध बबन गीते या ज्या दोन टोळ्या आहेत मधल्या जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय आता प्रशासन सांगताना इतरांची नावं सांगतायत परंतु इतरांचे नाव नाही हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहितीये एक जण चप्पल घालित नव्हते आणि दुसरे जे आहेत टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाडी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही थापडथोपडीची झाली नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापड थोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक महादेव गित्ते कोण आरोपी आहे बापू आंधळे आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही बापू आंधळेचं बिचाराचं सुद्धा हत्या व्हायला नको होती अतिशय तरुण सरपंच होता तो आणि हा जो आहे महादेव गित्ते आरोपी मला वाटतं त्यांनी फे फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवणूक गुंतविण्यात आलंय मी या गुन्ह्यामध्ये नाही आणि नंतर तो हजर झाला का अटक झाला हे बी मला माहित नाही परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हानामारे आज झालेले आहे बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकता ना बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होत इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका